आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सांस्कृतिक, साहित्यिक व आध्यात्मिक क्षेत्रात कोल्हापूरचे नाव Maharashtra भर पोहोचवणाऱ्या Maharashtra ग्रंथ भांडारने आपल्या 88व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने फेब्रुवारी 2024 या संपूर्ण महिन्यात नव्या जुन्या पुस्तकांच्या किमतीत सवलतींबरोबर सर्व प्रकारच्या नव्या साहित्याचे प्रकाशन, नवलेखकांना मार्गदर्शन व पुस्तक प्रकाशनासाठी सहकार्य यांसह अनेक नव्या उपक्रमांची घोषणा केली आहे. अशी माहिती निलांबरी कुलकर्णी व ऋतुपर्ण कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. उपक्रमांबद्दल अधिक माहिती देताना ते म्हणाले, अनेक वाचकांची सध्याची तक्रार आहे की सध्या पूर्वीसारखी पुस्तके प्रकाशित होत नाहीत किंवा लिहिली जात नाहीत आणि ती मिळतसुद्धा नाहीत. असे सुजाण वाचक टिकवण्यासाठी आणि नवीन घडवण्यासाठी Maharashtra ग्रंथ भांडार दिनांक 16 फेब्रुवारीपासून मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तकांचे संकलन सुरू करत आहे. म्हणजे जर तुमच्याकडे काही पुस्तके असतील आणि ती तुम्हाला योग्य त्या वाचकांपर्यंत पोहोचवावी असे वाटत असेल आणि त्यासाठी तुम्हाला ती देणगी स्वरूपामध्ये द्यायची इच्छा असेल तर Maharashtra ग्रंथ भांडार अशी पुस्तके गोळा करत आहे आणि काही शाळा अथवा योग्य अशा गरजू संस्थांना ही पुस्तके देण्यात येतील. ही पुस्तके कोणतीही भाषा किंवा विषयावरील असतील तरी चालतील. पुस्तकांचे संकलन 29 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहील. 88व्या वर्धापन दिनानिमित्त नवीन लेखक घडवण्याची जबाबदारीसुद्धा Maharashtra ग्रंथ भांडार घेत आहे. त्यासाठी त्यांना लेखन, मार्गदर्शन आणि प्रकाशन सहाय्य केले जाईल. यामध्ये सर्व प्रकारच्या लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातील. सध्याच्या गरजेनुसार नवीन प्रकाशने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांची मागणी वाढवण्यासाठी डिजिटल मीडियाचा वापर केला जाईल. म्हणजे आमच्या वेबसाईटवर याची माहिती दिली जाईल. 1936 साली रथसप्तमीच्या दिवशी देशहित व समाज प्रबोधनासाठी योगदान देण्याच्या भूमिकेतून गोविंदराव तथा दादा कुलकर्णी यांनी पुस्तक निर्मिती व विक्री क्षेत्रात पदार्पण केले. कोल्हापुरातील सर्वात पहिली प्रकाशन आणि मुद्रण संस्था म्हणून नावारूपास आलेल्या या संस्थेचा विस्तार पुणे आणि मुंबईतही झाला आणि Maharashtra ग्रंथ भांडार या नावाला Maharashtra भर नावलौकिक प्राप्त झालाय. कुलकर्णी यांची तिसरी पिढी आज या पुस्तक प्रकाशन आणि निर्मिती क्षेत्रात कार्यरत आहे. सर्वोदयी तसेच समाजवादी विचारसरणीच्या नामवंतांची जशी महाद्वार रस्त्यावरील Maharashtra ग्रंथ भांडारमध्ये वर्दळ असते, तसेच धर्मशास्त्र, इतिहास व तर्कशास्त्र अभ्यासकही नियमाने Maharashtra ग्रंथ भांडारमध्ये येत असतात. डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांचे लेखन दादांनी पाठपुरावा करून मिळवून प्रकाशित केले आणि त्यांच्यासारखी कादंबरीकार मराठी साहित्याला मिळाली. मालतीबाई दांडेकर, स्नेहलता दसनूरकर, वसंत नारगोलकर, प. स. देसाई, श्रीपाद जोशी अशा अनेकांचे लेखन Maharashtra ग्रंथ भांडारने त्यावेळी पहिल्यांदा पुस्तक रूपाने प्रकाशित केले आहे. खलील जिब्रान यांच्या प्रोफेट सारख्या पुस्तकाचा मराठी अनुवाद श्रीपाद जोशी यांच्याकडून करून घेऊन तो Maharashtra ग्रंथ भांडारने प्रकाशित केला. कदाचित जिब्रानच्या प्रोफेटचा तो मराठीतील पहिलाच अनुवाद असावा. संस्कृत भाषा व साहित्य याविषयी गो. के. भट यांची Maharashtra ग्रंथ भांडारने प्रकाशित केलेली पुस्तके त्या काळात गाजली आणि काही ठिकाणी अभ्यासक्रमाचा भाग बनली. संस्कृत पंडित ग. बा. दंडगेशास्त्री यांची अनेक सूक्ते आणि डॉक्टर काकाजी देशमुख यांची उपनिषदे ही दुर्मिळ पुस्तके Maharashtra ग्रंथ भांडारने प्रकाशित करून अभ्यासूंनी सातत्याने उपलब्ध करून दिली. प्राचार्य द. गो. दसनूरकर यांनी लिहिलेल्या आपले महाभारतच्या खंडांना आजही मागणी असल्याने अलीकडेच आपले महाभारतची नवी आवृत्ती 2 खंडात अतिशय देखण्या स्वरूपात तरीही माफक किमतीत प्रकाशित केली आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य डोंगरे महाराज यांची भागवतावरील प्रवचने श्रीमद भागवत रहस्य या ग्रंथाद्वारे प्रकाशित केली असून भाविकांकडून सतत मागणी असणाऱ्या या ग्रंथाची आजवर जवळजवळ 30 पुनर्मुद्रणे झाली आहेत. प्राध्यापक शशिकांत कुलकर्णी यांनी पुस्तक प्रकाशन व विक्रीबाबत आपल्या वडिलांचाच वारसा पुढे चालवला होता. तत्त्वज्ञानाचे गाढे अभ्यासक प्राध्यापक श्रीनिवास हरी दीक्षित यांची तत्त्वज्ञानाविषयक तसेच प्राध्यापक शशिकांत कुलकर्णी यांची स्वतःची तर्कशास्त्रावरील पुस्तके जी शिवाजी युनिव्हर्सिटीच्या अभ्यासक्रमात अंतर्भूत झाली अशा आणि अनेक उच्च दर्जाच्या ललित पुस्तकांचे प्रकाशन त्यांनी केले. गीता प्रेसच्या पुस्तकांच्या विक्रीत व्यवसाय म्हणून काही नफा नसल्याने सहसा अन्य पुस्तक दुकानात ती ठेवली जात नाहीत. पण Maharashtra ग्रंथ भांडारने एखादा वसा घेतल्याप्रमाणे गीता प्रेसची व इतर धार्मिक आणि तत्त्वज्ञानविषयक पुस्तके तशी आवड असणाऱ्या ग्रंथप्रेमींना पुरवीत राहणे सुरूच ठेवले. परिणामी Maharashtra ग्रंथ भांडारकडे धार्मिक व तत्त्वज्ञानविषयक पुस्तकांचे विक्री केंद्र म्हणून पाहण्यात येऊ लागले. Maharashtra ग्रंथ भांडारचे हे वैशिष्ट्य कायम ठेवून आता दुकानात ललित साहित्यासह सर्व प्रकारचे साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसेच प्रकाशन विभागाला नवी झळाळी येईल अशा योजना राबविण्यात येणार आहेत. असा वैभवशाली इतिहास असलेल्या Maharashtra ग्रंथ भांडारचा 88वा वर्धापन दिन रथसप्तमी 16 फेब्रुवारी 2024 रोजी साजरा होत आहे. याचे औचित्य साधून संपूर्ण फेब्रुवारी महिनाभर अनेक नव्या जुन्या पुस्तकांच्या किमतीमध्ये लक्षणीय सवलत दिली जाणार आहे.
Maharashtra ग्रंथ भांडार आता नव्याने सर्व प्रकारचे दर्जेदार साहित्य पुस्तक रूपाने प्रकाशित करण्याच्या दिशेने पावले उचलत आहे. वैभवशाली परंपरा असलेल्या Maharashtra ग्रंथ भांडारसारख्या प्रकाशन संस्थेकडून आपले पुस्तक आकर्षक स्वरूपात प्रकाशित व्हावे अशी इच्छा असणाऱ्या साहित्यिकांनी त्यासाठी Maharashtra ग्रंथ भांडारशी संपर्क साधून त्याबाबतच्या योजना जाणून घ्याव्यात असे आवाहन करण्यात येत आहे. अनेक लोकांच्या गाठीशी विलक्षण जीवनानुभव असतात. ते पुस्तक रूपात सर्वांसमोर यावेत अशी इच्छाही असते, पण लेखनाची कला अवगत नसते. अशा नवलेखकांनी व लेखक बनू इच्छिणाऱ्या व्यक्तींनी Maharashtra ग्रंथ भांडारशी संपर्क साधल्यास त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन उपलब्ध करून देण्याचीही योजना आहे. वेळोवेळी अशा नव्या योजना जाहीर केल्या जातील. त्यांचा साहित्यिक तसेच ग्रंथप्रेमींनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
माझं नाव ऋतुपर्ण शशिकांत कुलकर्णी. Maharashtra ग्रंथ भांडार हे आता तिसऱ्या पिढीमध्ये आमच्याकडं आलेलं आहे आणि बऱ्याच नवीन गोष्टी आपण याच्यामध्ये सुरू करत आहोत. याच पद्धतीने लेखकांना प्रोत्साहन देणं हे आमचं एक अतिशय महत्त्वाचं काम आहे. Maharashtra ग्रंथ भांडार हे फक्त पुस्तक दुकान नसून तर प्रकाशनसुद्धा आहे आणि प्रकाशनाचा एक अशी जबाबदारी आमच्यावरती आहे की आम्हाला नवीन लोकांपर्यंत पोचून, वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोचून त्यांना लिहिण्यासाठी प्रोत्साहन देणं, प्रवृत्त करणं आणि कसं मॅक्झिमम लोकांपर्यंत ते पोचू शकेल ही जबाबदारी पार पाडणं हे आमचे आता कर्तव्य आहे. त्याचबरोबर लोकांना वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं वाचायला मिळत नाही. वेगवेगळ्या लोकांची तक्रार असते की आता आधीसारखं साहित्य मिळत नाही. त्यामुळं जुनं जे साहित्य आहे, गेले 88 वर्ष आम्ही जे प्रकाशित केलेलं आहे ते रिप्रोड्यूस करणं, रिपब्लिश करणं हे एक आम्ही आता सुरू केलेलं आहे. जुनं क्वालिटी वर्क जे आहे ते पब्लिश आम्ही करत आहोत. याची सुरुवात आम्ही केलेली आहे. आपले महाभारत म्हणून एक ग्रंथ 1960च्या काळामध्ये दसनूरकरांनी लिहिलेला होता, जो माझ्या आजोबांनी प्रकाशित केलेला होता. तो आता आम्ही पुनर्प्रकाशित केलेला आहे 2 वर्षापूर्वी आणि त्याची खूप सुंदर आवृत्ती निघालेली आहे. लोक खूप त्यांनी लोकांना खूप चांगलं फीडबॅक दिलेला आहे लोकांनी आणि याच पद्धतीनं जुनी पुस्तकं नवीन स्वरूपामध्ये आम्ही काढतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.